बोला सोमा सर, कशाला बोलवलं मला अर्जंट फोन करून? तुमचा नंबर ब्लॉकला टाकला तरी दुसऱ्या नंबरवरून फोन करून सनी मला बोलवून घेतलंय. बोला पटकन. काय माहिती आहे का, तुम्हाला म्हणलं होतं आपण कोर्ट मॅरेज करू आणि मग नंतर आपल्याला नंतर एक्सेप्ट करतील माझे आईवडील. आता झालं ना तुमच्या मनासारखं? माझे आईवडील आहे ना कधीच तुम्हाला पसंत करणार नाही ते. आता झालं ना तुमच्या मनासारखं? त्यामुळे आता तुम्ही मला आहे ना दुसऱ्या नंबरवरून फोन बिन करून इकडे बोलवायला आहे ना अजिबात म्हणजे असं बोलवत वगैरे जाऊ नका. माझ्या आईवडिलांना जर हे कळालं ना परत मला घराच्या बाहेर येणं पण मुश्किल होईल. त्यामुळे बोला, तुम्ही म्हणलं ना फोन करून शेवटचं भेट म्हणून सनी भेटाय आली मी. बोला काय बोलायचंय?
हे बघ शर्वरी, तुला चांगलंच माहीत आहे की आपण दोघं एकमेकावर खूप प्रेम करतोय म्हणून. पण मला सांग, तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन सने जर लग्न केलं तर परत परत तुला तुझ्या घरी जायला तुला आहे का चान्स? हा, तुझ्या आईबापापासून तुला लांब व्हावं लागेल कायमचं, माहिती आहे का? आणि तुला कधी आईबापाची तुझी आठवण आली तर तू फक्त रडत बसशील, पण घरी जाऊ शकणार नाही. तुझ्या चांगल्यासाठी म्हणतोय, तुझ्या आईबापाने जर मान्य केलं तर आपण लग्न करू, एवढंच म्हणलं ना. मग तू माझा फोन का ब्लॉकला नंबर, माझा नंबर का ब्लॉकला टाकलाय बरं तू?
हे बघा सोमा सर, मी तुम्हाला सांगितलं ना आपल्या दोघांचं नातं आता काय सुद्धा नाही आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर मला साथ दिली असते का नाही तर आपण पळून जाऊन लग्न करून मग नंतर माझ्या आईबापाने आहे ना त्यांनी एक्सेप्ट करायचं न करायचं ते पुढच्या पुढे बघितलं असतं. आणि मला जर कधी आईबापाची आठवण आली तर मी बघितलं असतं ना, पण तुम्हीच साथ नाही ना दिली. त्याच्यामुळे मी सांगून टाकलं माझ्या आईला, वडिलांना, माझ्या आजोबांना सांगून टाकलं. आणि तुम्हाला सांगू का सर, मला आहे ना माझ्या आईने बापाने सगळ्यांनी ना मला 2-3 दिवसांनी किंवा 2-4 दिवसांनी ना स्थळ येणार आहे बघायला, पाहुणे येणार आहेत मला बघायला. आणि मी ठरवलंय जो कोणी मुलगा असेल तो कसा दिसायला आहे काय आहे, काय काय मला घेणं देणं नाही आहे, मी त्यासोबत लग्न करणार आहे असं ठरवलंय. आणि मी आईला पण हेच सांगितलंय, कारण हे सगळं तुमच्यामुळे होतंय. तुम्ही जर मला साथ दिली असती तर आपल्या दोघांचं लग्न झालं असतं, पण तुम्हीच नाही साथ दिली. त्यामुळे जाऊ द्या, तुमचा नंबर ब्लॉक केला आहे हेच मी काय म्हणतात ना आता नव्हता करायचं तर केला आहे, तुम्ही भाग पाडलं ब्लॉक करायला.
हे बघ शर्वरी, लगेच लगेच घाई करू नको. मी तुझ्या आजोबाला तुझ्या आईवडिलांना भेटायला येतो. हे बघ, आईला आणि मला यायचं होतं, पण आईने मला सांगितलंच नाही की तुमच्या घरी जाणार आहे आणि ती सगळं बोलणार आहे म्हणून. आईने तुमच्या घरी येऊन सगळा गोंधळ घातलाय. आईचं आणि माझं पण तुम्ही तुम्ही झालंय जरा. मी जेवलो पण नाही माहिती आहे का. तू माझा नंबर उचलत नव्हती, ब्लॉक टाकलाय माझा नंबर म्हणून मी दुसरा नंबर घेतलं, सिम घेतलं आणि तुला फोन लावलाय माहिती आहे का. हे बघ ऐक जरा, मला फक्त तू तू 8 दिवस, मला 8 दिवस फक्त टाइम दे. हां, मी एवढ्या 2-4 दिवसामध्ये ना तुझ्या आईबापाला भेटायला येतो, मी तुझ्या आजोबांना भेटतो, सांगतो, मी व्यवस्थित समजून सांगतो, मी सगळं माझ्या पद्धतीने सांगतो, तू फक्त ऐक जरा.
कशाला? नाही नाही, तुम्ही ना सोमा सर काय माहिती आहे का, तुम्हाला असं झालं की मला पाहुणं येणार आहेत ना बघायला, आणि आता मी त्या मुलासोबत लग्न करण म्हणल्यानंतर तुम्हाला ते पण नको या, आणि तुम्हाला पण माझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे, बरोबर आहे का नाही? नाही, तुम्हाला लग्न करायचं आहे पण सगळ्याच्या सहमतीने लग्न करायचं आहे, मेन म्हणजे माझ्या आईबापाच्या सहमतीने करायचं आहे. आणि तुम्हाला सांगते मी, हां, काळ्या दगडावरची आहे ना पांढरी रेस आहे, माझे आईवडील तुम्हाला कधीच मान्य करणार नाही ते, तुम्ही पसंत नाही आहे, मी तुम्हाला अजून सांगते. त्यामुळे त्यांना पसंत नाही आहे तर मग तुम्हाला ना आपल्या दोघांचं लग्न होणार नाही आहे, आणि मला नविलाजाने दुसऱ्या पोरासोबत लग्न करावंच लागेल. त्याच्यामुळं जाऊ द्या, काय बोलून फायदाच नाही आहे.
हे बघ शर्वरी, तू कुठल्याही मुलासोबत लग्न करणार नाहीये. मी तुला सांगितलं ना, तू तू माझ्यावर प्रेम करते ना, मग त्या त्या मुलासोबत तू कसं काय लग्न करणार आहे? हा, हे बघ आई, जरा मला टाइम दे जरा. मी मी सांगतो ना, तुझ्या आईबापाला समजून सांगतो की आम्ही दोघं एकमेकावर प्रेम करतोय. तुमची जर पोरगी माझ्यासोबत पळून आली आणि लग्न केलं तर तुम्ही काय करसाल? त्यामुळे आमचं लग्न तुम्ही लावून द्या. तुमच्या पुरीला सुखात ठेवून मी सगळ्या गोष्टी माझ्या पद्धतीने हँडल करतो आणि तुझ्या मम्मी पप्पाला समजून सांगतो मी. ऐक जरा, तू लगेच तुझ्या आईवडिलांना कशाला सांगून ठेवलं की नाही नाही, तुम्हाला तो जे मुलगा पसंत असेल त्यासोबत मी लग्न करते म्हणून? काय गरज आहे का तुला असं बोलायची? हा, मी सांगितलं ना थांब जरा म्हणून.
काय तुम्ही माझ्या आईवडिलांच्या घरी येऊन असं म्हणणार आहे की तुम्ही माझं म्हणजे आपल्या दोघांचं लग्न लावून द्या असं माझ्या आईवडिलांना म्हणणार आहे? म्हणजे तुम्ही धमकी देणार आहे माझ्या आईवडिलांना? अहो तुम्ही सोमा सर असं काही सुद्धा करू शकत नाही. काय माहिती आहे का, जरी तुम्ही धमकी दिली का नाही माझ्या आईवडिलांना, तुम्हीच उलट अक्षरशः ना माझी आई तुम्हाला माहीत नाहीत कशी येते, डायरेक्ट तुमच्यावर पोलीस केस करतील आणि तुम्ही जाताल तुरुंगामध्ये. त्याच्यामुळे मी तुम्हाला तेच सांगते, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही आहे. हे बघा, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही आहे. बघा तुम्ही तयार होत असेल तर बघा, आपण कुठल्या तरी मंदिरात जाऊ किंवा कोर्टात जाऊ आणि आपण आहे ना लग्न करू. मी तुम्हाला तेच सांगते, आपण कोर्ट मॅरेज करू. एकदा लग्न झाल्यानंतर माझ्या आईवडील सुद्धा काय म्हणणार नाहीत, मान्य करतील. जरा मला माझी आई बोलल, वडील बोलतील, आजोबा पण बोलतील, मला वाईट वाटेल त्यांना धोका दिला हे पण म्हणजे मला कुठंतरी असं वाईट वाटेल. पण बघा सोमा सर, तुम्ही मला साथ दिली ना तर हे सगळं लग्न होऊ शकते. पण तुम्ही जर माझ्या आईबापाला बोलायला यायचं म्हणलं तर ते कधीच मान्य करणार नाहीत. मी तुम्हाला अजून सांगते, बघा मान्य होत असेल तर बघा, नाहीतर हा नंबर पण तुमचा मी ब्लॉक लिस्टमध्ये टाकणार आहे.
अगं शर्वरी, मग तू म्हण ना तुझ्या आईवडिलांना की तुझं माझ्यावर लय प्रेम आहे, मी लग्न केलं तर सोमासोबतच करू शकते, नाही तर दुसऱ्या पोरासोबत मी लग्न करणार नाही, असं म्हण ना तुझ्या आईला नाही तर तुझ्या वडिलांना. हा, ती कशाला, ती काय बळजबरीने तुझं लग्न लावून देणार आहेत का?
हो म्हणू शकते ना मी माझ्या आईवडिलांना हे पण म्हणू शकते, मी लय प्रेम करते सोमावर, मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाही, त्यांच्यासोबतच लग्न करणार, नाहीतर मी कुठल्याच पोरासोबत लग्न नाही करणार. माझ्या आईवडील काय म्हणतील माहिती आहे का, ठीक आहे तू कुमारी तशीच राहा, बिना लग्नाची राहा कायमची, पण त्या पोरासोबत लग्न करून देणार नाही अशी माझी आई म्हणणार आहे. हे मला हे पण माहिती आहे. त्यामुळं काय माहिती आहे का सोमा सर, जाऊ द्या, मी बिना लग्नाची राहण्याऐवजी का नाही कमीत कमी आहे ना माझं स्वप्न तर जाऊ द्या धुळीला मिळू द्या, पण कमीत कमी माझ्या आईवडिलांचं तर स्वप्न पूर्ण करू शकते ना मी. त्यांच्या मनासारखं त्यांना जावाई भेटला, सगळं मनासारखं झालं त्यांचं, तर तेवढं त्यांचं तर स्वप्न पूर्ण होईल ना. हं? ठीक आहे सोमा सर, जाऊ द्या, तुम्ही काय मला माहिती आहे तुम्ही मला साथ देणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर साथ नाही दिली तर मी तरी काय करू शकते ना. हं? त्यामुळे जाते मी. हं? विचार करा आणि सांगा. अजून तर तुमचा नंबर आहे ना, तो जे तुमचा ओरिजिनल नंबर आहे ब्लॉक केलेला तो काढते मी. हं? त्याच्यावर कॉल करून सांगा मला की तुम्ही पळून जाऊन माझ्यासोबत लग्न करणार आहे का कोर्ट मॅरेज करू आपण. एकदा लग्न झालं कुणी काय बोलणार नाही आहे. बघा तुमचं तशी हिंमत असेल तर बघा, हं? नाहीतर मग इसरा मला आणि मी काय करायचं ते करते मग.
अगं शर्वरी, मग तुझे आई वडील तुझ्यावर प्रेमच करत नाही येते? हा, त्यांना एवढं दिसत नाही का की आपली पोरगी कशामध्ये खुश आहे, तिला कशामध्ये आनंद आहे, एवढं दिसत नाहीये का त्यांना? कलरवर जाते त्याला का माझ्या? हा, नाही नाही, म्हणजे तुला जी पोरग पसंतच नाहीये त्यांच्यासोबत लग्न लावून देते म्हणल्यानंतर तुझ्या आई वडील तुझं आनंद हिरावून घेतात ती मग. हा, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला फोन नाही करत आता. मी तुला 2 दिवसांनी तुझ्या आईवडिलांची इथं भेटायला येतो, बघू कसं लग्न आपलं लावून देत नाही ती.
काय करणार आहे तिथे येऊन तुम्ही? हं? काय करणार आहे सांगा ना. धमकी देणार आहे ना माझ्या आईवडिलांना तुम्ही? अशी सोमासर चूक करू नका. काय माहिती का, उगाच आहे ना पोलीस केस की झाली का नाही, उगं तुम्ही अक्षरशः माझ्यामुळे आहे ना उगाच परत मला हा हा डाग नको आहे की माझ्या शर्वरीमुळेच आहे ना परत आहे ना तुमची आई म्हणून शर्वरी आली माझ्या पोराच्या आयुष्यात, माझ्या पोराचं आयुष्य वाटोळं झालं, पोलीस स्टेशनमध्ये गेले ना असं तसं, हे नको आहे बघा मला. माझ्या दारामध्ये पोलीस आले नाही पाहिजेत, एवढी ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि मग माझ्या घरी या तुम्ही. हं?
हे बघ शर्वरी, तू म्हणती पळून जाऊन लग्न करू तर आपण करू, पण काय माहिती का, मला पहिलं तुझ्या आईवडिलांना एकदा भेटू दे ना. आणि तू म्हणते ना पोलीस येतील, असं असं काही सुद्धा करणार नाही मी. समजूनच सांगतो तुझ्या आईवडिलांना, जर त्यांनी मान्य नाही केलं तर मग तू म्हणते ना तसंच करू आपण मग. हं? ठीक आहे, चल मी तुला सोडतो.
ठीक आहे सोमा सर, तुमची इच्छाच आहे माझ्या आईवडिलांना भेटायचं तर भेटा, पण तू तिथं तुमचा अपमान होणार हे मात्र खरं आहे बघा. कारण माझी आई तुमचा अपमान करणार हे मला माहीत आहे बघा. तुम्हाला यश आलं तर आलं, हं? नाहीतर मला तर माहीत आहे काय म्हणणार आहे आणि काय नाही येत ते. हं? ठीक आहे, राहू द्या, तुम्ही नका सोडू, जाते माझे माझे.
आईला हे शर्वरीच्या आईबाप काय एवढं मान्य करत नाही येते? हा, नाही तुम्ही काय एवढं लई पोरग गोरं करणार आहे? गोरं करून सनी काय ती जर पोरग दारू पिऊन हाणलं तुमच्या पुरीला तर चालेल का म्हणावं? गोरं गोरं करताय हा, अरे का किती खुशीत ठेवून मी तुमच्या पुरीला. हे यायला हे आईबाप लई असे बिनडोक्याचे असते, ते मुला मुलींना समजूनच घेत नाही तर त्यांचं प्रेमच बघत नाही ते. काय राव, आता माझी आई म्हणते की सोमा त्या पुरीपासून लांब राहा. आता कसं लांब राहू? एवढं प्रेम करतोय शर्वरीवर मी की तिची अक्षरशः एक दिवस फोन नाही आला तर मला अक्षरशः काय सुचत नाही. नाही, मी उद्याच्याला जातो तिच्या आईबापाला भेटायला आणि सविस्तर सांगतो, मला तुमच्यासोबत पुरीसोबत लग्न करायचंय, गपगुणाने तुम्ही करून द्या, नाहीतर मग पुढं प्रॉब्लेम होईल म्हणतो.
बघितलं का ऋषीचे बाबा, शर्वरी फोन केला होता तर फोन उचला नाही. मी म्हटलं कुठं कुठे गेली, तर म्हणले मैत्रिणीकडे भेटायला गेली म्हणली. हा, मला वाटत नाही ती मैत्रिणीला भेटायला गेली म्हणून. शर्वरी का नाही नक्कीच काहीतरी आपलं नाक घालवल बघा. लवकरात लवकर शांताबाईच्या घरी जाते आणि तिला म्हणते बघ बाई एखादं पोरगं तर बघ म्हणते. काय माहिती का, शांताबाईला सगळं सांगते जरा, तिला काय सांगितलेलं नाहीये पण सांगून टाकते. हं?
अगं श्यामल, मग गेली असेल ना मैत्रिणीकडे भेटायला. तू काय सारखं सारखं तिच्यावर डाऊट घेतीये? हा, असं काय नाही. आणि तिने तुला शब्द दिलाय ना की तुझ्या विरोधात जाऊन असं काही करणार नाही म्हणून सनी. नाही, तिने कबूल केलं, तिने कबूल केलं आणि आपल्यापासून लपवलं पण होतं की ती ताराबाईच्या पोरावर प्रेम करत होती म्हणून. सगळ्या गोष्टी आपल्यापासून लपवलं. पण जेव्हा माहीत झालं तेव्हा काय बोलली ती? हा, मम्मी पप्पा तुम्ही ज्या पोरासोबत माझं लग्न ठरवल त्यासोबत लग्न करल असं बोलली ना ती. मग विश्वास ठेव ना जरा थोडासा. एवढं काय हायपर होऊन सनली ही करते?
हे बघा ऋषीचे बाबा, तुम्हाला कळणार नाही. मला सुद्धा विश्वास होता शर्वरी अशी करणार नाही, तशी करणार नाही. त्या ताराबाईला काय बोलली मी? माझ्या पोरीवर विश्वास आहे म्हणले का नाही? पण काय केलं शर्वरीने? हं? हे काय माहिती आहे का, ती प्रेमात आंधळी झालेली, ती उद्या काही करू शकते, नाहीतर पळून बिळून जाऊ शकते. त्याच्यामुळे लवकर पोरीला का नाही धाकात ठेवलं पाहिजे. मोकळी का दिले ना तिला, मोकळी सोडली चांगली. त्यामुळे तिने असं मला फसवलं आणि धोका दिला. आणि त्या काळा पोरासोबत काय म्हणतात ना, आता मला कशाला लोकांच्या पोराला नावं ठेवायचं, आपलंच नाणं खोटं. फोन लावा तुमच्या मोबाईलवरून पोरीला फोन लावा. मला तिला ते अर्जंट आत्ताच्या आता कुठे आहे ते सांग, नाही तर व्हिडिओ कॉल कर म्हणा, नाही इकडे ये म्हणा लवकर. मला मला विश्वास नाही मैत्रिणीला म्हणून सनी ती, मला नाही वाटत मैत्रिणीला भेटायला गेली म्हणून.
बरं बरं ठीक आहे, नको टेन्शन घेऊ. लावतो मी फोन लावतो. ऋषी कुठे गेलाय?
ऋषी गेलाय कॉलेजला, येईल आता थोड्या वेळाने. पण शर्वरीला काय माहिती आहे का, तिला सांगितलं तिथं कामावरचं ती जॉब पण सोड म्हणून. ते पोरगच आहे ना ते ताराबाईचे तिथं कामाला, आणि काय आपल्याला काय काम करायची काय गरज नाही नोकरी बिकरी करायची, त्यामुळे जॉब सोडायला सांगितलंय. पण आता म्हणले मैत्रिणीचा काय बड्डे आहे का काय आहे कसं काय सांगून गेली. तर मी फोन लावला, पण तिला म्हणलं मैत्रिणीचा नंबर दे, तर मला म्हणले हा पाठवते म्हणले, पाठवला नाही. आणि मी तिला फोन लावते तर ती फोन उचला नाही माझा. त्यामुळे तुमच्या नंबरवरून फोन लावा तिला, कुठेही सांग म्हणा, त्याच्या आता इकडे घरी ये म्हणा.
बरं ठीक आहे, थांब जरा मी लावतो फोन, थांब.
काय गरज नाही फोन लावायची, आले मी. काय गे शर्वरी, कुठली मैत्रीण आहे तुझी? आणि तू म्हणली ना व्हॉट्सअपला नंबर पाठवते, कुठल्या मैत्रिणीला भेटायला गेली होती? हां, आणि झाला का बड्डे? खरं खरं सांग लवकर, कुणाला गेलती भेटायला? का त्या पोराला भेटायला गेलती? हं? खरं सांग लवकर, माझ्या शपथ घे बरं. हां, माझ्याशी खोटं बोलून सनी अजून विश्वासघात करते काय? हां मम्मी, तुला काय वाटतंय, कुणाला भेटायला गेली होती मी? मैत्रिणीला का तू म्हणते त्या पोराला? तुझं मन काय म्हणतंय, कुणाला गेली होती भेटायला मी? तूच सांग ना, कारण मी तर तुला म्हणली होती मैत्रिणीला भेटायला गेली म्हणून. आता गं अशी काय बोलायला लागली? हां, मला खोटं वाटतंय तुझं. तू मैत्रिणीच्या नावाखाली ना त्या पोराला भेटायला गेली असं माझं मन म्हणतंय. त्यालाच गेली होते का भेटायला? खरं खरं सांग लवकर, माझी शपथ आहे तुला. बघ मग आई मेली तर चालेल काय, आईची लय शपथ तुला महत्वाची का काय हे मला कळलंच आजचं उद्या तू कुणाला भेटायला गेली काय, मी सगळं शोधून काढलंच कुठल्या मैत्रिणीला भेटायला गेली होती आणि कुठल्या मैत्रिणीचा तुझा बड्डे होता ती. माझी शपथ घातली तुला. बघू आता आईपेक्षा लय कोण महत्वाचं हेच कळेल मला. बोल खरं खरं, कुणाला गेली ती भेटायला ती? ठीक आहे आई, मी खोटं बोलली तुला. मी मी सोमा सरांना भेटायला गेली होती. त्यांनी मला फोन करून बोलवलं होतं, कारण त्यांचा नंबर ब्लॉकला टाकला होता ना मी, म्हणून सनी. त्यामुळे मी त्यांना शेवटचं भेटायला गेली होती आणि इथून पुढं नाही त्यांना भेटणार.
बघितलं का ऋषीचे बाबा, ऐका ऐका बघा पोरगी कशी अक्षरशः गावामध्ये इज्जत ठेवायला लागली आपली. हा अगं एवढी चांगली सोन्यासारखी तुझं एवढं मरणाचा लाड केला आणि त्याचा गैरफायदा असं घेते का? हं? तुला सांगितलं ना आता इथनं पुढे ना तुझा फोन बंद आणि घराच्या बाहेर अजिबात पडायचं नाहीये. हं? उद्या परवा तुला पाहुणा बघायला येते, त्या पोरासोबत लग्न करायचं कसं असेल तसं मी चौकशी करल आणि चौकशी केलेली आहे. हाय एक ठिकाणी आज चांगलं स्थळ आहे. हं?
शर्वरी, का खोटं बोलायला लागली हा? तुला आता हे बघ, खोटं बोलायची काय गरज आहे? तू का सांगितलं आईला असं की मैत्रिणीच्याकडे चालली म्हणून सनी? सरळ सांगायचं ना तू त्या पोराला भेटायला चालली म्हणून. का खोटं बोलतीय? नक्की काय मनात आहे तुझ्या? तू तर आम्हाला म्हणली होती ना की तुम्हाला जे पोरगं पसंत असेल त्याच्यासोबत मी लग्न करेल म्हणून. मग तू त्या पोराला भेटायला का जातीये? हा, तुझ्या काय मनात आहे ते तर सांग आम्हाला.
सांगितलं ना मम्मी पप्पा, मी त्या सोमा सरांनी मला फोन करून बोलवलं होतं. त्यांचं ते ओरिजिनल नंबर मी ब्लॉक लिस्टला पण टाकला होता, पण नवीन नंबरवरून त्यांनी फोन करून मला बोलवलं होतं आणि मी त्यांना सांगून ठेवले की शेवटची आपली भेट आहे, मला इथनं पुढे फोन करू नका आणि मला 2-4 दिवसांनी पाहुणा बघायला येणार आहे, मी त्या मुलासोबत लग्न करणार आहे, हेच सांगायला गेली होती मी. हां, बाकी काय सुद्धा नाही आहे. काय विचारायचं का अजून? सगळं खरं खरं सांगितलं मी. आता जाऊ का आता माझ्या रूममध्ये मी? बघितलं नाही, बघितलं का कशी शापातल्या बोलायला लागली उघरेटवणी, उत्तर कशी देते आणि लगेच जाते कशी. हां, काय करायचं ह्याला? म्हणजे कळलं का एका ऋषीची बाबा, म्हणजे शर्वरीचं काय चुकलं नाही, त्या पोराचा नंबर ब्लॉक केलाय, पण हे काय करताय ती पोरगं आहे ना नंबर नवीन नंबरवरून फोन करून शर्वरीला बोलून घेतं या. मला वाटतंय ना आपल्या शर्वरीला ती अक्षरशः ब्लॅकमेल करत असेल, असंच काहीतरी असेल बघा. नाही नाही, एक काम करा, त्या पोराचा नंबर का नाही शोधून काढा आणि मला का नाही फोन लावून द्या, नाहीतर तुम्ही माझ्यासोबत चला, आपण त्याच्या घरी जाऊ. हं? चला चला, आपल्याला वेळ वाया घालून चालणार नाही. कुणालाच काय सांगू नका, शर्वरीला पण सांगू नका, त्याच्या घरी जाऊ आपण. माझ्या पोरीच्या मागं कशामुळे लागलाय म्हणे, हां तुझा नंबर आहे ते पोलीस स्टेशनमध्ये देऊ का म्हणे, का करू तुझ्यावर केस, असं म्हणावं लागेल. बघितलं ना शर्वरी आपली पोरगी काय म्हणली, मी तिचा नंबर ब्लॉक केलाय म्हणली, पण ती पोरगं त्रास देते आपल्या पोरीला.
नाही नाही, मला पण असंच वाटतंय, तू म्हणते ती बरोबर आहे. चल आपण काय करू, आवर तुझं, त्याच्या घरी जाऊन येऊ आपण. कशामुळे आमच्या पुरीला त्रास देतोय म्हणून सर. चल चल, तू बरोबर बोलते.
ठीक आहे तर मग आवरते मी, येऊ जाऊन सनी. माहिती आहे का तुम्हाला घर कुठं आहे काय आहे त्यांचं? आपल्याला तर काय माहीत नाही आहे.
होईल माहीत, विचारून जाऊ कुठे आहे काय म्हणून. हं? आवर तुझं पटकर ना, हाय मी बाहेर गाडी काढतो, बघू आपण. आता मला कळालं की माझ्या पुरीची काय चूक नाही, ते पोरगच आहे ना माझ्या पुरीला त्रास देतो हे आता माहीत झाले. हं? चल ये आवरून बाहेर पटकर ना, हाय बाहेर मी.
शर्वरी, काय झालं रडायला? आई बोलली का काय?
काय नाही ऋषी, तुला माहिती आहे ना ऋषी सगळं, मग कशाला विचारतोय? मी आणि ते सोमा सर प्रेम करतोय, पण आईला आणि पप्पांना काहीच काय घेणं देणं नाहीये. आणि जाऊ दे ऋषी, मी नाही काय सांगत तुला.
अगं शर्वरी, मम्मी आणि पप्पा तुझा चांगलाच विचार करते, जरा थोडं त्यांचा विचार कर ना. आणि ती काय तू सोमासर सोमासर करते, तुला सोबत नाहीये. तू किती चांगली दिसायला, तू जरा आरशात बघ स्वतःचा चेहरा. आणि ती जी काय म्हणते ना कोण सोमासर, तू आहे ना, तू तुमच्या दोघांची जोड अजिबात नाही आहे बघ, खरं सांगतोय मी. त्यामुळे जरा थोडं मम्मीचं आणि पप्पांचं ऐक. त्यांचं पण जरा थोडंसं त्यांचं काहीतरी स्वप्न असेल की आपल्या पुरीचा नवरा कसा असावा कसा नाही म्हणून, हे जरा विचार कर ना. आणि काय माहिती आहे का, ती प्रेमावरची जी पट्टी ना तुझ्या डोळ्यावर, ते जरा फेकून बघ. काय नसतं ही प्रेम प्रेम तेवढ्यापुरतं असतं हे.
अरे ऋषी, तू केलंय का कधी प्रेम? नाही ना? अरे ते सोमासर म्हणणारे अक्षरशः एवढा जीव लावतात ना मला. त्यांचा स्वभाव पण खूप चांगला आहे माहिती आहे का. माणसाने कलरकडे नाही बघावं कधी, आणि पैसे पाण्याने पण ठीक आहेत ते. पण काय करणार, मम्मीला आणि पप्पाला कोणी सांगणार आहे? जाऊ दे, मी बोलली ना मम्मी पप्पाला, ज्या पोरासोबत आहे ना तुम्ही ठरवलं त्या पोरासोबत लग्न करणार आहे म्हणून. आणि त्या सोमासराला पण मी सांगून आली आहे, फोन बिन करू नका म्हणून सने.
अगं शर्वरी, मग तू तुझ्या मनातच नाही आहे त्या पोरासोबत लग्न करायचं, आईला जी पसंत जावाय म्हणून आहे ते, मग तू आईला सरळ सांगून टाक ना. कशाला मग तसं बोलते की मी आई बाप तुम्हाला म्हणजे मम्मी आणि पप्पा तुम्हाला जे मुलगा पसंत असेल मी त्यासोबतच लग्न करणार म्हणून, जे आहे ते सांगून टाक की.
अरे ऋषी, असं नाही सांगू शकत मी, जाऊ दे आता. मी ठरवलंय आता आणि त्या सोमासराला सांगून आली मी की तुमचा आणि माझा काय संबंध नाही आहे म्हणून सने. जाऊ दे आता. तू म्हणतो ना की माझी आणि त्या सोमासराची काही जोड नाही आहे म्हणून सने, जोडासोबत नाही आहे तर ठीक आहे, सगळं तुमच्या मनासारखंच होईल आता. हं? तुम्हाला जे पसंत असेल ना मुलगा, त्यासोबतच मी आहे ना लग्न करेल. जाऊ दे आता, तू तू जा बरं इथून, मला आराम करायचा, जा तू इथून जा.